देशात सध्या लोकसभा निवडणुकीचं मतदान जवळपास पूर्ण झालं असून आता सगळे 4 जूनच्या निकालाची वाट बघत आहेत. या निकालाच्या दिवसाकडे अवघ्या देशांचं लक्ष हे लागलंय. महाराष्ट्रातील 5 टप्पे संपल्यानं आता निकालाच्या दृष्टीनं तयारी करण्यात येते. असं असताना एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. माजी खासदार उन्मेष पाटील यांनी भाजपावर धक्कादायक आरोप केलेत. मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर ईव्हीएम यंत्रणा स्ट्राँग रूममध्ये ठेवण्यात आली आहे. तिथे 24 तास सुरक्षा दलाचा बंदोबस्तही तैनात आहे. CCTV कॅमेरेही लावण्यात आले, मात्र अनेक ठिकाणी हे कॅमेरे बंद पडल्याच्या बातम्या आल्या होत्या. दरम्यान आता जळगाव येथे वकार महामंडळाच्या गोदामात ही स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आली आहे. या ठिकाणी CCTV display हे 4 मिनिट बंद झालं होतं, ज्यावरून आरोप सुरू आहे. त्यामुळे उन्मेष पाटील यांनी EVMवरून भाजपवर आरोप केला आहे. त्यामुळे चर्चाही सुरू झाली. याबाबत ते म्हणाले, भाजपचे पदाधिकारी आणि जिल्हाधिकारी हे स्ट्रॉंग रूममध्ये फिरत आहेत. जनरेटर बॅकअप घेताना CCTVचा डिस्प्ले बंद होणं ही बाब संशयास्पद आहे. त्यांनी या प्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली आहे. त्यामुळे आता वातावरण चांगलंच तापलं आहे. CCTVचा डिस्प्ले बंद होण्यामागे जे लोक कारणीभूत आहेत अशांवर कारवाई केली गेली पाहिजे, असंही उन्मेष पाटील यांनी म्हटले. यामुळे आता येणाऱ्या काळात निकाल काय लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पुणे, बारामती, सातारा, शिरूर या ठिकाणी देखील CCTV बंद पडल्याच्या घटना ह्या घडल्या. त्यामुळे निकाल काय लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. येणाऱ्या काळात या निकालावर सगळं गणित अवलंबून आहे. त्यामुळे याकडे सर्वांचं लक्ष लागले. अनेक नेते, पक्ष यामध्ये फुटाफुटी झाल्यामुळं ही निवडणूक चर्चेची आहे. तुमचं मत हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Vruttadarpan News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.